नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आज जे आपण दाखवणार आहे ते कसं आहे, श्रावण महिना सुरू झालेला आहे. खूप लोकांची श्रावणी असते. श्रावणी म्हणजे काय, एक वेळ जेवतात आणि पूर्ण दिवस उपास करतात. तर वर महिनाभर असं करत असल्यामुळं भाकरी खाल्ली जात नाही. तर काय आपल्याला सवय असते भाकरी खायची. तर आज आपण एक वेगळ्या प्रकारची भाजी जी उपासाला लागणार आहे आणि त्याच्याबरोबर सगळ्या आपल्या उपासाच्या पदार्थांची मिक्स पिठाची भाकरी करणार आहोत. तर तो पदार्थ म्हणजे सुरण. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. आपण सगळ्या पिठांची भाकरी करणार म्हणजे काय, तर हे आहे साबुदाण्याचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ आणि वरीचं पीठ. ह्यामध्ये थोडंसं मीठ घालून ह्याची भाकरी करणार आहोत. सुरणाची भाजी करण्यासाठी आपल्याला सुरण लागणार आहे, तसंच आमसूल लागणार आहे, जिरे लागणार आहेत, मिरची लागणार आहे, मीठ लागणार आहे आणि मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट, ओलं खोबरं लागणार आहे. हे जे सुरण आहे ते मी आमसूल घालून कुकरमधून बारीक तुकडे करून असं मऊ छान शिजवून घेतलेलं आहे. जसं आपण बटाटा शिजवून घेतो त्याप्रमाणे हे शिजवून घेतलेलं आहे. सुरणाला कायम आंबट पदार्थ घालायचा असतो, नाहीतर सुरण हे घशाला खवखवतं. हा कंद आहे, कोकणामध्ये येतो आणि हा आपल्या उपासाला चालतो. जसं रताळ चालतं तसं सुरणही चालतं. खरं सुरण सुरणाची भाजी किंवा सुरणाचा कुठलाही पदार्थ करताना हे आमसुलाच्या पाण्यामध्ये उकडणं गरजेचं असतं. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सगळ्यात प्रथम आपण गॅसवर पॅन गरम करायचं आहे. त्यामध्ये खाद्यतेल घालायचं आहे. खाद्यतेल तुमच्या आवडीनुसार घाला, ह्याला थोडं जरी खाद्यतेल असलं तरी चालतं. आपलं खाद्यतेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण जिरे घालायचे, मिरची घालायची. अतिशय सोपी, करायला छान, म्हणजे टेस्टी आणि उपासाला तोंडाला चव आणणारी भाजी आहे. मिरची आणि जिरे छान भाजले गेले की त्यामध्ये आपण हे उकडलेलं सुरण घालायचं आहे. लक्षात कायम ठेवायचं की सुरण कायम आमसुलाच्या पाण्यामधूनच उकडून घ्यायचं. आता मी सुरण उकडताना त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळं आता मी भाजीला मीठ घालणार नाही आहे. ओलं खोबरं घालायचं आणि शेंगदाण्याचं, भाजलेले शेंगदाण्याचं असं मोठं मोठं कूट घालायचं आणि भाजी एकसारखी हलवून घ्यायची. अतिशय चवीला छान आंबट तिखट अशी लागते, कारण सुरणामध्ये आमसुलाचा आंबटपणा उतरलेला असतो. आता ही भाजी आपली दोन मिनटं झाकून ठेवायची की तयार झाली, खाण्यासाठी तयार. झटपटीत होते. सुरण उकडून घेणे हा त्यातला महत्त्वाचा भाग असतो.